नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे शहर कधी कोणत्या कारणामुळे चर्चेत येईल काहीच सांगता येत नाही. नुकतंच पुणे शहरात महिलांच्या कपड्याविषयी आणि पुरुषांच्या मानसिकतेविषयी भाष्य करणारे दोन फ्लेक्स लागले होते. या फ्लेक्सचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
पुणे म्हटलं की पुण्यातल्या पुणेरी पाट्या या प्रसिद्ध असल्याचं आपण नेहमीच ऐकून आहोत. पुण्यातल्या या पुणेरी पाट्यांची नेहमीच चर्चा होत असते, त्याच्यावरती मीम्स बनतात, सोशल मीडियावरती या पुणेरी पाट्या नेहमीच व्हायरल होताना दिसून येतात. मात्र सध्या पुण्यामध्ये पुणेरी पाट्यांपेक्षाही जास्त पुण्यातले फ्लेक्स जे आहेत त्यांची चर्चा होताना पाहायला मिळतेय. अशाच एका फ्लेक्सच्या इथे मी आत्ता उभी आहे. तुम्ही जर हा फ्लेक्स पाहिलात तर या फ्लेक्सवरती प्रचंड पुणेकरांच्या मनात जे काही आहे ते या फ्लेक्सच्या माध्यमातून बाहेर येत असल्याचं पाहायला मिळतं आणि फ्लेक्समध्येच दोन गट सुद्धा पडल्याचं दिसतंय. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर आता मी हिरवाई संस्था नावाचं एक गार्डन आहे, या गार्डनच्या बाहेर उभी आहे आणि या गार्डनच्याच गेटवरती हे दोन फ्लेक्स लागलेले आहेत. वरचा जर फ्लेक्स तुम्ही पाहिलात तर या फ्लेक्समध्ये लिहिलंय की महिलांनो असे कपडे घाला की कोणी वाईट नजरेने बघता कामा नये आणि सौजन्य मस्त ग्रुप असं लिहिलेलं आहे. तर याच फ्लेक्सला रिप्लाय म्हणून पुन्हा एकदा खाली आणखीन एक फ्लेक्स लागल्याचं दिसतंय. यावर लिहिलंय की पुरुषांनो मन इतकं निखळ ठेवा की कुणी कसेही कपडे घातले तरीही नजर घसरता कामा नये, सौजन्य त्रस्त ग्रुप. तर आपण बघतोय की पुण्यामध्ये मस्त ग्रुप विरुद्ध त्रस्त ग्रुप अशा प्रकारचे हे दोन फ्लेक्स लागलेत. एका खाली एक फ्लेक्स लावल्यामुळे एकमेकांना रिप्लाय म्हणून हे फ्लेक्स लागल्याचं पाहायला मिळतं. या फ्लेक्सची सध्या चर्चा होतीये. सोशल मीडियावरती सुद्धा हे फ्लेक्स खूप व्हायरल होत आहेत. नेहमीच महिलांनी कसे कपडे घालावेत, कसे घालू नयेत यावर वारंवार सोशल मीडिया असेल किंवा प्रत्यक्ष आयुष्यात असेल नेहमीच चर्चा केली जाते. या आशयावरती, या मतावरती दोन ग्रुप सुद्धा पडलेले आपण नेहमीच बघतो की महिलांनी असे कपडे घालावेत, तसे कपडे घालू नयेत. काहींना ही गोष्ट आवडत सुद्धा नाही. तशाच आशयाचे हे दोन फ्लेक्स सध्या पुण्यामध्ये लागलेत आणि पुण्यात सुद्धा आणि संपूर्ण सोशल मीडियावरती या फ्लेक्सची मोठ्या प्रमाणात चर्चा असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नेमके हे मस्त ग्रुप आणि त्रस्त ग्रुप कोण आहेत, हे फ्लेक्स नेमके कोणाकडून लावण्यात आलेत हे मात्र अजूनही अस्पष्टच आहे.
हे फ्लेक्स सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर या फ्लेक्सच्या बाजूने बोलणाऱ्या आणि विरोधात कमेंट करणाऱ्या अनेक प्रतिक्रिया समोर येत होत्या. याबाबत नेमकं पुणेकर नागरिकांना काय वाटतं पाहूयात.
ते मोबाईलवर जी बातमी फिरते ती फ्लेक्सबद्दलची, ते पोस्टर मी पण बघितले. परंतु कसं असतं, त्याच्यामध्ये त्यांनी काय लिहिलं आहे की महिलांनी कसे कपडे घालावे. आता पुणेकर म्हणून मला एक वाटतं की बाबा मी आत्तापर्यंत जे पुणे बघतोय ह्यातले जे पुण्यातले प्रॉपर रहिवासी आहेत, जे पुणेकर आहेत, ह्यांच्या मुली कधीच असे कपडे घालून पुण्यात फिरत नाही. कारण का पुण्यातील पालकांचे त्यांच्या मुलींवर मुलांवर संस्कार आहेत. त्यामुळे आमची पुण्यातली कुठलीच मुलगी तुम्हाला 12 नंतर 1 नंतर बाहेर दिसणार नाही. हा, जरी दिसली तरी ती तिच्या कुटुंबियांसोबत असेल. हा, बाहेरच्या मुली येऊन पार्टी वगैरे जे तुम्ही आत्ता मागचे दिवस बघतायत, पब वगैरे जे काही गोष्टी चालू आहेत, त्या मुली वेगळ्या कपड्यांवर असतात. परंतु आमचा पुण्यातला पुणेकर असेल किंवा माझ्यासारखे युवक असतील, मंडळातील मुलं असतील, हे कधीच त्यांच्याकडे वेगळ्या नजरेनं बघत नाही. उलट जर काही झालं, कुठं अपघात झाला, कुठं कधी काय झालं, तर हेच मंडळातले मुलं त्या मुलींच्या उपयोगी येतात, एवढं मी ह्या निमित्ताने सांगू शकतो. आणि कुठल्या मुलीने कुठले कपडे घालायचे ह्याचा अधिकार आपल्याला कुठल्याच बाबतीत बोलायचा नाही आहे. जे तिच्या घरचे संस्कार असतील त्याच पद्धतीने ती वागते मुलगी.
मुलींनी कसले कपडे घालावेत ना, या बाबतीत सांगणं म्हणजे असं की मुलींनी सगळे कपडे व्यवस्थित घालावेत आणि कोणाला त्याचा त्रास होऊ नये असंच आहे त्याच्याशी, आणि हे व्यवस्थित आहे. मुलं काय ऐकणार आहेत का कुणाचं? त्यामुळं मुलींनी समजून वागायला पाहिजे बस.
हा ना, मग मुलींनी अशी बारकी कपडे घालावंच नाही.
नाही, मुलांवरती आपल्या महाराष्ट्रात तर मुलांवरती संस्कार आहेत, म्हणून तर आज जग एवढं व्यवस्थित चाललं आहे महाराष्ट्र. मुलांवरती संस्कार नसते तर हे मुलींचं केव्हाच वाटोळं झालं असतं, बरोबर आहे. मुलींनीच व्यवस्थितपणे आपले अंगप्रदर्शन करू नये, व्यवस्थितपणे पूर्ण पोशाख घालावे, म्हणजे जरा व्यवस्थित राहील.
ॲक्चुअली असं पण आहे, की मुलींनी व्यवस्थित कपडे घातले पाहिजे, की ज्याच्या जेणेकरून अंगप्रदर्शन झालं नाही पाहिजे. आणि असं मोस्ट प्रोबॅबली होतं. कारण मुलं सरळ नजरेने चालत असतात. पण ठराविक वेळेत असं जर वाटलं, की एखादी मुलगी काहीतरी विचित्र कपडे घालून आलेली आहे, तर त्यांचं लक्ष ते डायव्हर्ट होतं आणि मग त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, असं मला नक्कीच वाटतं. साधे आणि सरळ कपडे जर घातले, तर तसं काही फरक नाही पडणार आहे. लहानपणापासूनच खरं तर मुली आणि मुलांवर दोन्हीकडनं संस्कार व्हायला पाहिजे. हे फॅमिलीकडनं जास्त प्रेफरेबल आहे असं मला वाटतं. मुलांनी आणि मुलींनी खरं तर माझं मत दोघांबद्दलही आहे. मुलांनीही जर लहानपणापासून त्यांच्यावर संस्कार असतील, तर तशा वाकड्या नजरेने बघणं हे पॉसिबलच नसतं त्यांच्याकडनं. आणि मुलींनीही थोडे व्यवस्थित कपडे घातले, तर दोघांकडनंही या परिस्थितीला आळा बसू शकेल, असं मला वाटतं.
पुणे हे ॲक्च्युली संस्कृतीचं माहेरघर आपण मानतो, विद्येचं माहेरघर मानतो. पुण्यामध्ये येणाऱ्या, शिकायला येणारे मुलं आजकाल खूप जास्त आहेत. तर ही सगळी संस्कृती सगळ्या मुलांनी पण जपली पाहिजे, मुलींनी पण जपली पाहिजे. त्या दृष्टीने चांगले कपडे घालणे हा त्याच्यातला एक पहिला फॅक्टर आहे. व्यवस्थित जर सगळे संस्कृतीला जपणारे कपडे जर पुण्यासारख्या ठिकाणी घालत असतील तर ते त्याचं नेहमी स्वागतच करायला पाहिजे. मुलांना आणि मुलींना हे समान अधिकार असले पाहिजे. आपण फक्त मुलींवरच एकट्यांवर बंधनं घालून चालणार नाही, मुलांनी पण स्वतःवर काही बंधनं घातलीच पाहिजे. आणि हे सगळं मेन जे आहे हे कपड्यांपासूनच आहे. मुलं जसे व्यवस्थित फुल पॅन्ट, फुल शर्ट किंवा जे काही ट्रॅडिशनल कपडे आहेत, डेली रुटीनचे कपडे आहेत, ते जसे वापरतात तसेच मुलींनी पण वापरले पाहिजे.
नाही, असं काही नाही आहे, पण शक्यतो मुलींनी पण फार हे म्हणजे जिथे पर्सनल ह्याच्यात आहे तिथे घातले तरी चालतील, पण सार्वजनिक ठिकाणी शक्यतो नाही घालावे म्हणजे.
पहिले तर मी तो जो फ्लेक्स आहे तो मी मोबाईलवर बघितला, त्यावर लिहिलेलं होतं. पण माझं वैयक्तिक असं मत आहे की तो आपला स्वतंत्राचा अधिकार आहे, कोणी कसे कपडे घालावे. पण त्यासोबत एक सामाजिक बांधिलकी पण राहिली पाहिजे की आपण कुठे चाललो, कुठल्या लोकेशनला चाललो आणि तिथं आपण कसे कपडे घालत आहोत. आपण तुम्ही जर स्वतंत्र पार्टीला जात असाल, तुमचे तुमचेच 25-50 लोकं असाल, तर मग तिथं तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. पण तुम्ही बाजारात मंडईमध्ये जर तसे कपडे घालून येत असाल तर मग त्यावर थोडा प्रश्नचिन्ह आहेच. पण त्यांना मग आपण तिथं जाऊन बोलू शकत नाही की तुम्ही इथं असे कपडे का घालून आले, तुमचे संस्कार काय, असं संस्कार वगैरे आपण काढू शकत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. नाही, मला असं माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये असं कधी आढळलं नाही की एखादी काही वेगळे पाश्चिमात्य कपडे घालून आले म्हणून मुलांनी काही तिच्यावर कमेंट्स केल्या, काय केल्या. मला असं आता तरी सध्या माझ्या वैयक्तिक जीवनात मला असं आढळत नाही. पण एक साधारणतः भावना येते की एक जर तसे कपडे घालून आल्यावर मग आपण एक आपसीमध्ये चर्चा करतो की बाबा असे कपडे नको घालायला वगैरे. पण त्यामुळे तसं टोमणा मारणे किंवा मग तिच्यावरून तसे कमेंट पास करणे किंवा अश्लील हावभाव करणे असं मला तरी जाणवत नाही. मग त्याच्यामुळे मुलांना संस्कार द्या, मुलींना संस्कार द्या, हा मला थोडा विषयच थोडा अवघड वाटतो.
हे चांगली गोष्ट आहे. असे निरनिराळ्या ठिकाणी हे फ्लेक्स लागले पाहिजे आणि समाजात हे एक मेसेज जायला पाहिजे की आपण काय करतोय ह्याचं भान आपल्याकडे असलं पाहिजे. पुरुषांनी मोस्टली आपल्या नजरेवरती तर नक्कीच लक्ष ठेवलं पाहिजे. महिला काय घालतात, काय करतात ह्याच्याशी आपल्याला काही संबंध येत नाही. तो त्यांचा पूर्ण अधिकार आहे, त्यांना काही करू शकतात. पण महिलांनी पण त्यांचा एक आदर सन्मान ठेवला पाहिजे समाजात असताना.
सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलेले हे दोन्ही फ्लेक्स पोलीस प्रशासनाकडून काढून टाकण्यात आले असले तरी हे फ्लेक्स नेमके कुणी लावले हे मात्र अद्यापपर्यंत समजू शकलं नाही. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.